विद्यार्थी मित्रांनो, आपण आज या वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं लक्ष केंद्रित करण्यासाठी व एकाग्रता निर्माण करण्यासाठी हा आपण खेळ घेतलेला आहे. याच्यामध्ये दिलेला आहे, त्या ठिकाणी दहा वाट्या ठेवलेल्या आहेत. त्या वाट्यांमध्ये अचूक जो चॉकलेट टाकेल त्याला ती चॉकलेट मिळेल. म्हणजे वाटीत चॉकलेट टाका व मोफत चॉकलेट जिंका. म्हणजे या चॉकलेट आहे, या चॉकलेट हे विशिष्ट अंतर आहे, या अंतरातून आपण त्या वाटीमध्ये चॉकलेट टाकायची आहे आणि टाकत असताना आपली गणनक्रिया झाली पाहिजे, याच्यासाठी आपण बोलत सुद्धा जायचं असतं. तर वन टू टेन पर्यंत बोलत जायचं. एक टाकली का वन बोलायचं, दुसरी टाकली का टू बोलायचं. आणि आपली चॉकलेट जर त्या वाटीमध्ये गेली तर ती वाटीतली वाटीत पडलेली जी चॉकलेट आहे तुम्हाला बक्षीस मिळणार. हे बघा, मी गेम समजून देतो. या चॉकलेट आहे, ओके.
Yes.
हे बघा, अशा पद्धतीने नाही गेली. One two three four. म्हणजे मी एक चॉकलेट जिंकली. ओके, हा.
Two, three, four,
One,
five,
two,
three,
three,
four,
four,
five,
five,
six,
six,
seven,
seven,
eight, nine, ten.
eight.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine,
हा, टाळ्या वाजवा. किती जिंकल्या? वन वन फर्स्ट फर्स्ट जिंकली.
One, two, Three. Three. Four. Four. Five. Five. Six. Six. Seven. Seven. Eight. Eight. Nine. Nine. Ten.
चला टाळ्या वाजवा, एक जिंकली तिने.
इंग्रजी बारा महिन्यांची नावे सांगा. इंग्रजी बारा महिन्यांची नावे सांगा.
जाने
जानेवारी, जानेवारी, February, February, March, March, April, April, May, May, June, June, July, July, August, August, September, September, October, October, November, November, December.
निशा गेली का एखादी?
नाही.
नाही.
Sunday, Sunday, Monday, Monday, Tuesday, Tuesday, Wednesday, Wednesday, Thursday, Thursday, Friday, Friday, Saturday.
बोल. Body body pop pop, body body pop pop, touch your head, touch your shoulder, touch your head, touch your shoulder, body body pop pop. बोला. हा.